नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आपल्या देशामध्ये स्त्री आणि पुरुष दोघांना समान स्वातंत्र्य आहे, परंतु काही पुरुष लग्नानंतर त्यांच्या बायकांवरती असे अधिकार गाजवतात जशी बायको म्हणजे यांच्या ताटाखालचं मांजर आहे जणू. आता नवरा बायकोचं तर ठीक आहे, पण काही काही असे अनैतिक संबंध करतात. अनैतिक संबंध म्हणजे प्रियकर आणि प्रेयसी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणे, म्हणजे त्यांच्यामध्ये शरीर संबंध वगैरे सर्व गोष्टी होतात. यालाच आपण अनैतिकता म्हणतो. याला समाज जरी अनैतिकता म्हणत असला तरी ते असे समजत नाही की हे आपण जे करतो हे अनैतिक आहे. ते त्यांच्या दृष्टीने नैतिक असते. कुठलंही लग्न झालेलं नाही, त्या नात्याला कुठलाही आधार नाही, तरी काही प्रेयसी प्रियकराला नवऱ्याप्रमाणे वागवते आणि काही प्रियकर प्रेयसीला स्वतःची बायको समजून तिच्यावरती रुबाब झाडतात. आजची सत्यघटना सेम याच्यासोबत रिलेटेड आहे. उत्तर प्रदेशची 36 वर्षांची अंतिमा पांडे नावाची महिला, तिच्या पतीसोबत तिचे खटके उडायचे, म्हणजे तिचे पतीसोबत जमत नव्हते किंवा असे म्हणा की तिला पती गोड लागत नव्हता. त्यामुळे ती 15 वर्षाची मुलगी आणि 12 वर्षांचा मुलगा या दोघांना घेऊन पुण्याला निघून येते. पतीला सोडून पुण्याला तर निघून आली, परंतु इथे आपली कोणासोबत ओळख नाही, काय नाही. दोन मुलांचा आणि आपला सांभाळ होणार कुठे, आपण राहणार कुठे आणि पैसे मिळवण्यासाठी काम काय करणार याची तिला काहीही कल्पना नव्हती किंवा तिने कसलेही नियोजन केलेले नव्हते. जेव्हा ती पुण्यामध्ये आली तेव्हा तिची ओळख सचिनसोबत झाली. सचिन रामआसरे यादव खेड तालुक्यामधील चाकणचा 23 वर्षांचा एक तरुण होता. आता सचिन यादवने बघितले की ही अंतिमा परप्रांतीय दिसत आहे. त्यावरून सचिन तिच्याजवळ गेला. तिने प्रथमतः तिला विचारले, आपण कोण आहात, कुठून आलात, काय पाहिजे वगैरे वगैरे. तेव्हा अंतिमाने त्याला सर्व गोष्टी सांगितल्या की माझ्या आणि माझ्या पतीचे जमत नव्हते म्हणून मी पतीला सोडून इकडे पुण्यात आले. मी बेसहारा आहे, मला कोणाचाही आधार नाही, मला काम पाहिजे, मला राहण्यासाठी रूम पाहिजे. या सर्व गोष्टी तिने सचिनला सांगितल्या आणि सचिनला देखील कदाचित तेच पाहिजे होते. सचिनच्या मनात मात्र काहीतरी वेगळे होते. सचिनने तिला एका कंपनीमध्ये कामाला लावून दिले, तिची राहण्याची व्यवस्था केली, तिला व्यवस्थित रूम वगैरे बघून दिला आणि तेथे त्याने तिला ठेवले. परंतु त्यानंतर या 36च्या अंतिमावर त्याने खूप सारे उपकार केल्याप्रमाणे तो नेहमी त्या रूमवरती तिला भेटायला यायचा आणि भेटता भेटता बोलता बोलता गप्पा गोष्टींमध्ये दोघांमध्ये प्रेम निर्माण झाले आणि प्रेमाचे रूपांतर अनैतिक संबंधात झाले. आता नवरा बायकोप्रमाणे यांच्यामध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित व्हायला सुरुवात झाली. आता अंतिमाने तर नवऱ्याला सोडूनच आलेली होती, त्यामुळे तिला काही अडचण नव्हती, तिची भूक कशी भागणार. आणि सचिन 23 वर्षांचा तरुण तर टपलेलाच होता की कधी आपल्याला हे सावज भेटते आणि कधी आपली भूक मिटते. आता दोघांमध्ये कसलाही अडथळा नव्हता, परंतु ही 36 वर्षांची अंतिमा विसरून गेली होती. आपल्याला एक 15 वर्षांची मुलगी आणि एक 12 वर्षांचा मुलगा आहे, म्हणजे भरपूर समजदार मुलं आहेत. त्या मुलांना ही गोष्ट समजू शकते, परंतु ही गोष्ट अंतिमाला समजत नव्हती. अंतिमा बिनधास्त त्या मुलांसमोर आपल्या प्रेमाचा इजहार त्या 23च्या सचिन समोर करत होती आणि सचिन देखील तिला अगदी बायकोप्रमाणे वागवत होता. सचिन नवऱ्याप्रमाणे ते त्याला वाटेल तेव्हा तिच्या रूमवरती यायचा, त्याला वाटेल तसे तिच्यासोबत करायचा आणि निघून जायचा. परंतु एक दिवस सचिन जेव्हा तिच्याकडे आला तेव्हा त्याने गुपचूप बघितले की अंतिमा तिच्या घराच्या गॅलरीमध्ये येऊन बाहेर बघत असते. जेव्हा सचिन तिच्याकडे आला आणि तिला जाब विचारला तर ती म्हणे, मी सहज बघते, तसं माझं काही नाही. परंतु सचिनला वाटले ही दुसरा एखादा बघून मला सोडून द्यायचा प्लॅन करते की काय, म्हणून सचिनने लाकडी लाटण्याने आणि PVC पाईपने तिला मारहाण केली आणि सचिन तेथून निघून गेला. सचिनला वाटत होते हिला मारहाण केल्यानंतर ही सुधारेल, परंतु सचिन 15 दिवसानंतर पुन्हा जेव्हा तिला भेटला तेव्हा दिवसभर तो तिच्यासोबतच रूमवरती राहिला. सचिनसोबत गप्पा गोष्टी करता करता थोडे कंटाळल्यामुळे अंतिमा बाहेर गॅलरीमध्ये जाऊन उभी राहिली आणि तीच गोष्ट सचिनला खटकली. सचिनने तिला आत बोलावले आणि तिच्यावरती प्रचंड रागावला. सचिन तिला म्हणू लागला की मी तुझ्या घरी आलेलो असताना देखील तू गॅलरीमध्ये उभे राहून दुसऱ्या पुरुषांकडे बघते. यावरून सचिनने प्लॅस्टिकच्या स्टूलने, लाकडी दांडक्याने, PVC पाईपने तिला जबरदस्त मारहाण करायला सुरुवात केली. सचिनला इतका राग आला होता की तो बघत देखील नव्हता की तिला हे मार पडत कुठे आहे. कधी तिच्या डोक्यात काठी बसायची, कधी तिच्या पायांना पाईप लागायचा, तर कधी तिच्या हातांना लाटणे लागायचे. प्रचंड मारहाण करत असताना तिचे मुलं मध्ये आले. मुलांना वाटले की हा आमच्या आईला मारून टाकतो की काय, परंतु सचिनने ते मुलं मध्ये आलेले असताना त्या मुलांवरती देखील मारहाण करायला सुरुवात केली आणि त्यांना दमदाटी देऊन बाजूला केले. आणि त्यानंतर संतापलेल्या सचिनने चाकू उचलला, अंतिमाच्या पोटाला लावला आणि आता तुला मारूनच टाकतो म्हणत तिच्या पोटात चाकू खुपसला आणि अंतिमाचा निर्दयीपणे खून केला.
ही घटना 5 ऑगस्ट 2025 रोजी घडली. तेव्हा सचिन यादव आणि अंतिमा पांडेचा वाद सुरू होता, तेव्हा बाहेरून कोणीतरी या गोष्टीची पोलिसात माहिती दिली होती आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले होते. पोलिसांनी घटनास्थळावर पोहोचून सचिन यादवला रंगेहात पकडले आणि अंतिमा पांडेच्या मोठ्या मुलीच्या फिर्यादीवरून सचिनला अटक करण्यात आली. आता याच्या कृत्यानुसार याला जी काय शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून आपण देखील काहीतरी शिकले पाहिजे. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी करणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. अशाच सत्यघटना क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.